नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर हा बघू शकता, हा रेड कलरचा ब्लाऊज आहे. हा पैठणीवरचा ब्लाऊज पीस आहे आणि त्याच्यावरती लेसपासून आपण खूप छान अशी डिझाईन बनवणार आहोत आणि खूप नाजूक आणि खूप अट्रॅक्टिव्ह अशी. त्यासाठी मी अशी लेस घेतलेली आहे आणि ती कशा पद्धतीने बनवणार आहोत ते आता तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग करूया सुरुवात. तर मी अगोदर हे मार्किंग करून घेतलेलं आहे व्यवस्थित, जेणेकरून डिझाईन करताना आपल्याला त्रास होऊ नये आणि पटकन आपल्याला जसं मार्किंग केलं त्याच्यावरून आपल्याला लेस जोडता यावी ह्यासाठी मी व्यवस्थित मार्किंग करून घेतलेलं आहे. व्यवस्थित त्याच्यावरून आपण टीप मारून घेऊयात. तर आता हे दुसरं आपण हे तयार करणार आहोत, त्याच्यावरून अशी टीप मारून घेऊयात. लेसपासून छोटंसं असं फूल तयार करायला लागलेलो आहोत, त्यामुळे ती अट्रॅक्टिव्ह आपली डिझाईन तयार होणार आहे. तर बघू शकता, हे असे छान असं छोटंसं फूल तयार केलेलं आहे आणि त्याच्यावरून आपण आता लेस लावून घेणार आहोत.
तर बघू शकता कशी छान अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. झटकीपट तयार केलेली आहे आपण. आणि असा छोटासा असा तुम्ही इथं पॅच पण लावू शकता. किती अट्रॅक्टिव्ह, खूप सिम्पल आणि खूप साधी अशी मी डिझाईन तयार केलेली आहे. आणि त्यासाठी तुम्ही नेहमी नाजूक लेसचा वापर करा, जेणेकरून ना बटबटीत जास्त वाटणार नाही आणि व्यवस्थित आपली डिझाईन वाटेल. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.